मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र शंभुराजे म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटामध्ये गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के या शिर्के बंधूंनी संभाजी राजांना मुघल सैनिकांच्या हाती पकडून दिले असे दाखविले आहे. गणोजी शिर्केंनी शृंगारपूर दाभोळ परिसर हा वतन म्हणून मिळावा अशी छत्रपती संभाजी महाराजांना मागणी केली होती. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या हयातीत स्वराज्यामध्ये वतन देण्याची प्रथा बंद करून सरदार व सेनापतींना रोखीने पगार निश्चित केला होता. शिवरायांच्या मृत्यूनंतर गणोजी शिर्के हा वतनाच्या मागणीवर ठाम होता. शंभूराजांनी शिवाजी महाराजांच्या धोरणांचा हवाला देऊन वतन देण्यास ठाम नकार दिला. त्यामुळे गणोजी शिर्के नाराज होता. हाच इतिहास बऱ्याच ठिकाणी वाचायला मिळतो. परंतु स्वराज्यातील ब्राह्मण सरकारकुनांनी संभाजी महाराजांच्या विरोधात कटकारस्थान रचून महाराजांना मुघल सैनिकांच्या हाती कैद करून दिले अशी या घटनेची दुसऱ्या प्रकारची मांडणी इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी केली आहे. त्यांच्या अशा इतिहासाच्या मांडणीमुळे प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीने इंद्रजीत सावंत यांच्यावर ब्राह्मण द्वेषाचा आरोप करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली अशी तक्रार सावंत यांनी पोलिसात दिली आहे. संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे मुघल सैनिकांनी फेब्रुवारी महिन्यात कैद केले होते. त्यावेळी फ्रेंच सरकारचा पॉंडेचेरीचा गव्हर्नर फ्रान्सिस मार्टिन हा होता. संगमेश्वर जवळ राजापूर येथे फ्रेंचांचे काउंटर होते. तेथूनच फ्रान्सिस मार्टिनला स्वराज्यातल्या बातम्या मिळत होत्या. फ्रान्सिस मार्टिनने मार्चमध्ये त्याच्या डायरीत नोंद करून ठेवली की संभाजीराजांना त्यांच्या ब्राह्मण सरकारकुनांनी पकडून दिले. इतकेच नाही तर त्या ब्राह्मण सरकारकुनांनी मोघल सेनापतीशी अगोदरच संधान बांधून ठेवलं होतं. संभाजी महाराजांना ठार मारायचे किंवा पकडून तरी द्यायचे असा कट अगोदरच रचला होता. या कटात नेमके कोणते सरकारकून होते याचा उल्लेख फ्रान्सिस मार्टिनने डायरीत केलेला नाही. पण त्यावेळी ब्राह्मण सरकारकून कोण होते त्यांची नावे इतिहासात उपलब्ध आहेत.
फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीमध्ये असलेल्या उल्लेखानुसार संभाजी महाराजांविरुद्ध मोठा कट झाला होता आणि त्या कटात स्वराज्यातील सरकारकून सहभागी होते असं यातून सिद्ध होते, असे इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांचे मत आहे. त्यामुळे इतिहासाच्या अभ्यासाची नवीन दरवाजे आता उघडली गेली आहेत. आणि याच घटनेविषयी इतिहासकार विश्वास पाटील यांच्या मते फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा संदर्भ ऐतिहासिक पुरावा म्हणून गृहीत धरता येणार नाही. हा पुरावा खात्रीशीर आणि विश्वसनीय नाही, कारण फ्रान्सिस मार्टिनने याच त्याच्या डायरीत छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे या घटनेविषयी दोन मतप्रवाह निर्माण झाले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या घटनेविषयी जी माहिती असेल ती कृपया शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.